नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. पूर्णा येथील एका मनोरुग्ण महिलेवर अत्याचार करणाऱ्या नराधमास जिल्हा आणि सत्र न्यायाधीश यांनी दोषी ठरवून चौदा वर्ष सश्रम कारावास आणि पंचवीस हजार दंड आणि दंड न भरल्यास एक वर्ष साधा कारावास अशी शिक्षा सुनावली आहे. पूर्णा येथील पीडिता हे अल्पवयीन असून ती मनोरुग्ण आहे. घरात तिचे वडील, काका, काकू आणि त्यांची दोन मुले यात मनोज आणि गणेश हे राहतात. पीडिताचे वडील हे कामानिमित्त दिवसभर बाहेर असतात. पीडिता ही सकाळी शाळेत जाते, त्यानंतर ती घरीच असते असे तिने फिर्यादीत स्पष्ट केले आहे. तिच्या काकाला तोंडाचा कर्करोग असल्यामुळे ते घरात झोपून असतात. काकू देखील घरातच असते. रात्रीचा फायदा घेत आरोपी मनोज लक्ष्मण रोत्रे याने पीडितेवर अत्याचार केला. बरेच दिवस हा प्रकार सुरू असल्यामुळे पीडिताचे पोट फुगले. त्यामुळे वडिलांनी चौकशी केली असता तिने काहीही सांगितले नाही. मात्र वैद्यकीय तपासणी केली असता ती सात महिन्याची गरोदर असल्याचे सांगण्यात आले आणि त्यानंतर तिने एका बाळाला जन्म दिला. झालेल्या प्रकाराबाबत विचारलं असता तिने पोलीस स्थानक पूर्णा येथे आरोपी मनोज लक्ष्मण रोत्रे याच्या विरोधात तीस जुलै दोन हजार एकोणीस रोजी गुन्हा नोंद केला. या प्रकरणात सरकार पक्षातर्फे अकरा साक्षीदार तपासण्यात आले. डी एन एच्या अहवालानुसार बाळाचा, पीडितेचा आणि मनोज याचा डी एन ए एक असल्याचे सिद्ध झाले. त्यामुळे जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्रीमती एस एस नायर यांनी साक्ष पुराव्याचे अवलोकन करून आरोपी मनोज रोद्रे यास दोषी ठरवून चौदा वर्षे सश्रम कारावास आणि पंचवीस हजार रुपये दंड आणि दंड न भरल्यास एक वर्षे साधा कारावास अशी शिक्षा ठोठावली. या खटल्यात मुख्य सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट ज्ञानोबा दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली ॲडव्होकेट आनंद गिराम यांनी सरकार पक्षातर्फे बाजू मांडली. तसेच पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या मार्गदर्शनाखाली कोर्ट पैरवी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक सुरेश चव्हाण, अंमलदार प्रमोद सूर्यवंशी, पोलीस हवालदार राजीव दहिफळे, वंदना आदोडे यांनी काम पाहिलं. सेलू येथील गौरव सेवाभावी संस्थाद्वारा संचलित यासेर उर्दू शाळेत आज आनंदनगरी मेळावा घेण्यात आला. या आनंदनगरीचे उद्घाटन परभणी येथील प्रतिष्ठित सामाजिक कार्यकर्ते सय्यद अब्दुल कादर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे अध्यक्ष तथा माजी नगरसेवक पठाण रहीम खान, खैरुल्ला खान, प्राध्यापक वसीम खान, शेख असद, याहिया खान, सय्यद इम्रान, मोबिन खान पठाण, यासेर उर्दू माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापिका कासमी तहसीन सुलताना उपस्थित होत्या.
या आनंदनगरीमध्ये चविष्ट अशा पदार्थांचे एकूण शंभर स्टॉल उभारण्यात आले होते. विद्यार्थ्यांमध्ये व्यावहारिक ज्ञान संपादन व्हावे या हेतूनं आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. आनंद या आनंदनगरी मेळाव्याला सेलूवासीय तसेच पालक, विद्यार्थी यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. परभणी जिल्हा परिषदेचे माजी सभापती अशोक काकडे यांनी आपल्या समर्थकासह भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे. मुंबई येथे भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये, त्याचप्रमाणे पालकमंत्री मेघना साकोरे यांच्या मार्गदर्शनाखाली माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट दत्ता कदम यांच्या उपस्थितीमध्ये माजी जिल्हा परिषद सभापती अशोक काकडे यांनी पक्षप्रवेश केला. त्यांच्या नेतृत्वात सेलू तालुक्यातील आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, माजी नगरसेवक, मार्केट कमिटी संचालक आणि प्रमुख कार्यकर्त्यांचा पक्ष प्रवेश पार पडला. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.